Ladki Bahin Yojana मोठी अपडेट. लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्व माता भगिनींचे तीन हजार रुपये आणि दिवाळी बोनसची तीन हजार रुपये आताच बँकेत पाठवले गेले आहेत. ज्या भगिनींना अजून पैसे मिळाले नाहीत त्या लाडकी बहीण योजनेतून अपात्र झाल्याची माहिती समोर येत आहे. बातमीच्या शेवटी ज्या माता भगिनींना जून महिन्यापासून एकही रुपयांचा लाभ झालेला नाही त्यांच्यासाठी सरकारने खास दिवाळी ऑफर गिफ्ट देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांना दीड हजार रुपयांच्या ऐवजी दोन हजार शंभर रुपये मिळणार आहेत. या संदर्भातील माहिती देखील समोर आलेली आहे. पण यामध्ये अर्ध्यापेक्षा जास्त माता भगिनींनी केवायसी केलेली नाही, तरी देखील त्या लाडक्या बहिणी अपात्र कशा झाल्या आणि ज्या माता भगिनी अपात्र होणार होत्या तरीसुद्धा त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले आहेत, हीच तर सगळ्यात मोठी अपडेट आहे. लाडक्या बहिणीसाठी हीच सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, कारण लाडकी बहीण योजनेअंतर्गत जर महिलांनी केवायसी केलेली नसेल तरी देखील त्यांच्या बँक खात्यामध्ये मागील दोन महिन्यांचे एकत्रित तीन हजार रुपये पाठवले गेले आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी यावर अधिकृत जी आर जाहीर केलेला आहे. पण तरी देखील जर तुम्हाला या संदर्भातील मेसेज किंवा बँकेत पैसे जमा झाल्याची माहिती मिळालेली नसेल तर तुम्हाला एक काम करण्याची गरज आहे. जर तुम्ही ते काम सोळा ऑक्टोबरच्या अगोदर पूर्ण केले तरच तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, तरच त्यांना मागील दोन महिन्यांचे थकलेले हप्ते मिळतील. ज्या ज्या लाडक्या बहिणींची बँक खाती सरकारी बँकांमध्ये आहेत, जसे की State Bank of India, Bank of Baroda, Bank of Maharashtra, अशा माता भगिनींना त्यांचे पैसे मिळण्यासाठी कोणतीच अडचण आलेली नाही. ज्या लाडक्या बहिणींनी त्यांच्या बँक खात्याची ई केवायसी पूर्ण केली आहे त्यांच्यासाठी तर सगळ्यात मोठी अपडेट आलेली आहे आणि लाडकी बहीणसाठी ही सगळ्यात मोठी आनंदाची बातमी आहे, कारण दिवाळी अगोदर त्यांच्यासाठी मोठं गिफ्ट आलेलं आहे. लाडकी बहीण योजना कॅबिनेट मंत्री अदिती तटकरे यांनी देखील ट्विटर अकाउंटवर या संदर्भातील अधिकृत माहिती दिलेली आहे. दिवाळीच्या अगोदर तुम्हाला तुमचे दोन हप्ते आणि दिवाळी गिफ्ट याची एकत्रित दोन टप्प्यांमध्ये सहा हजार रुपये पुरवले जाणार आहेत. त्यामुळे ज्या लाडक्या बहिणींनी अजूनही त्यांच्या बँक खात्यामध्ये आधार कार्डची केवायसी केलेली नाही अशा लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर आधार कार्ड आणि बँक खात्याची केवायसी करणं गरजेचं आहे. जर तुम्ही लाडकी बहीण योजनेची ऑनलाईन ई केवायसी केलेली नसेल तरी देखील तुम्हाला हा दोन हप्त्यांचा लाभ नक्कीच होणार आहे. पण दिवाळी बोनस किंवा महिलांसाठी दिवाळीला जे गिफ्ट वितरित होणार आहे ते तुम्हाला मिळणार की नाही याची अधिकृत माहिती अजून मिळालेली नाही. पण जर तुम्हाला वाटत असेल की तुमची कागदपत्रे आणि माहिती बरोबर आहे, ई केवायसी केल्यानंतर तुम्ही पात्र आहात, तर लवकरात लवकर मध्यरात्रीच्या किंवा सकाळच्या वेळेस आपली ई केवायसी ऑनलाईनरित्या पूर्ण करावी. सगळ्यात अगोदर लाडकी बहीण योजनेचे मागील दोन महिन्यांचे थकलेले हप्ते या बारा जिल्ह्यांमध्ये वाटप होणार आहेत आणि त्यानंतर उर्वरित निधीतून बाकीच्या जिल्ह्यांमधील पात्र महिलांना लाभ देण्यात येणार आहे. आता ते बारा जिल्हे कोणते आहेत हे जाणून घेण्याच्या आधी ज्या राज्यातील लाडक्या बहिणींनी ऑनलाईनरित्या ई केवायसी पूर्ण केली आहे त्यांनी व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कळवावे आणि ज्यांना केवायसी करताना वेगवेगळ्या अडचणी येत असतील त्यांनी ती अडचण कमेंट बॉक्समध्ये कळवावी, त्यावर उत्तर शोधले जाईल.
बारा जिल्ह्यांमध्ये सर्वात आधी मुंबई, ठाणे, त्यानंतर पुणे अशी मोठमोठी शहरे आहेत ज्या ठिकाणी जास्तीत जास्त माता भगिनींनी अर्ज सादर केले होते. अशा महिलांना लाभ वितरित होत आहे. त्यानंतर अहमदनगर, बीड आणि कोल्हापूर अशा जिल्ह्यातील महिलांना लाभ दिला जात आहे. जर तुम्हाला संपूर्ण राज्यातील जिल्ह्यांमध्ये दिवाळी गिफ्ट आणि उर्वरित हप्ते कधी मिळतील याची पी डी एफ किंवा जी आर पाहायचा असेल तर आमच्या टेलिग्राम चॅनलवर तो अपलोड केलेला आहे. डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे. आता ज्या राज्यांतील लाडक्या बहिणींना जून महिन्यापासून एकही रुपयांचा लाभ मिळालेला नाही त्या माता भगिनींनाही दिवाळीच्या आधी थकलेले हप्ते मिळाल, म्हणजेच त्यांच्या बँक खात्यात दिवाळीपूर्वी सहा हजार रुपये जमा होतील. आणि जर दिवाळीच्या आनंदात सरकारने गिफ्ट वाटप केले किंवा पुढील दोन महिन्यांचे हप्ते अगोदरच दिले तर तीन हजार रुपये अतिरिक्त तुम्हाला दिवाळीच्या आसपास मिळतील.